नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुपर स्टडी कॉर्नरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि बघा, एस एस सी भरती असेल, बी एम सी भरती असेल, आदिवासी विकास विभाग भरती असेल, तसेच जी एम पी एस सीची भरती आहे, या सर्वांसाठी आपण सेशन घेणार आहोत. बुद्धिमत्ता चाचणीचे जे अपेक्षित सराव प्रश्न आहेत ते आपल्याला इथे घ्यायचे. तर वेगवेगळ्या स्वरूपातील जे प्रश्न आहेत, रोज नवनवीन प्रश्न जे आहेत ते तुम्हाला शिकायला भेटणार आहेत. आजच्या दिवसातील जो पहिला प्रश्न आहे तो पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, इथे प्रश्न दिलेला आहे, पझल दिलेला आहे. फर्स्ट क्वेश्चन जो दिलेला आहे तो पझल दिलेला आहे. तर बघूयात हा पझल कसं सॉल्व्ह होईल. लिंकला शेअर देखील करा जेणेकरून बाकी विद्यार्थी देखील आपल्यासोबत जॉईन होतील. बघा, आता इमारतीला एक ते आठ असे आठ मजले जे आहेत ते आठ मजले या ठिकाणी आपल्याला दिल्याचं बघायला भेटतंय. तल मजल्याला क्रमांक एक, त्याच्यावरती दोन आणि अशा प्रकारे सर्वात वरचा जो मजला आहे त्याला क्रमांक आठ जे आहे ते क्रमांक आठ दिलेला आहे. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिले एक, त्याच्यावरती दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ असे आठ मजले जे आहेत ते टोटल आठ मजले आपल्याला इथे दिलेले आहेत. चला, हे झाले मजले. आता त्यांच्यामध्ये जे दिलेले व्यक्ती आहेत ते कोण कुठल्या मजल्यावर राहतोय ते आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे आणि प्रश्नाचं उत्तर जे आहे ते उत्तर आपल्याला काढायचं आहे. तर बघा, आता इथे प्रश्न असं सॉल्व्ह होत आहे की बाबा रे P Q R S T U V आणि डब्ल्यू हे जे आठ जण आहेत हे आठ जण त्या इमारतीमध्ये राहत आहेत. पहिला पॉइंट असं दिलाय, आर हा तिसऱ्या क्रमांकाच्या मजल्यावर राहतोय. आता हा निश्चितपणे आपल्याला सेट करता येईल असा हा पॉइंट आहे. बघा, जो आर आहे तो आर तिसऱ्या मजल्यावर राहतोय. हे सेट केलं आपण, आर तिसऱ्या मजल्यावर राहतोय. पुढील पॉइंट असं दिलेलं आहे, फक्त दोन व्यक्ती आर आणि व्ही च्या दरम्यान राहत आहेत. तर आर एक दोन सोडून व्ही ला जागा नाही, एक दोन सोडून व्ही इथे फिक्स होईल. सेकंड पॉइंट देखील आपला सेट झाला, बरोबर. पुढे असं दिलंय बघा, डब्ल्यू हा क्यू च्या मजल्याच्या त्वरित वरच्या मजल्यावर राहतोय. डब्ल्यू क्यू च्या त्वरित वर राहतोय असं दिलेलं आहे. मग आता बघा, क्यू च्या वरती डब्ल्यू आपण थोडंसं बाजूला लिहून ठेवतोय, कारण बघा इथे डब्ल्यू क्यू येऊ शकतो, इथे येऊ शकतो, इथे येऊ शकतो, तीन पॉसिबिलिटी बनतायत. त्यामुळे आपण पुढे रीड करू आणि मग आपल्याला समजेल की बाबा नक्की कुठे ठेवता येईल त्याला. ठीक आहे, तर आता एक व्यक्ती जो आहे तो टी आणि यू च्या मजल्यांमध्ये राहतोय. टी हा यू च्या वर राहतोय. बघा, टी डॅश you.
आता या केसमध्ये बघा टी डॅश you इथे येऊ शकतो किंवा टी डॅश you इथे, म्हणजे दोन पॉसिबिलिटी आता इकडे बनताना आपल्याला दिसतील. बघा टी डॅश you एक ही झाली, आर इथे होता, ठीक आहे, पी इथे होता. आता टी डॅश you म्हणजे दुसरी पॉसिबिलिटी आपण इथे घेऊ शकतो. जर असं आपण घेतोय तर डब्ल्यू क्यू ला जागा या केसमध्ये इथे राहिली, डब्ल्यू क्यू इथे सेट होईल आणि या दुसऱ्या केसमध्ये, पहिली केस जी होती त्याच्यामध्ये डब्ल्यू क्यू इथे झाला, डब्ल्यू क्यू फर्स्ट केसमध्ये इथे आला, सेकंड केसमध्ये इथे सेट झाला. ठीक आहे, दोन्हीकडे आपण त्यांना दाखवलं. आता पुढे पॉइंट असं दिलेलं आहे बघा, पुढील पॉइंट असं दिलेलं आहे की एक व्यक्ती आर आणि एस च्या मध्ये राहते. आता आर इथे एक सोडून एस ला जागा नाहीये, कॅन्सल झालं. आर इथे एक सोडून एस इथे येऊ शकतो किंवा एस इथे येऊ शकतो आणि एस हा टी च्या मजल्याखालील कोणत्या एका मजल्यावर राहतोय, एस हा टी च्या मजल्याखालील एका मजल्यावर राहतोय, तर एस इथे येईल. बघा आर एस मध्ये एक जण इथे आलाय, म्हणजे हे सेट झालं. तर खालीलपैकी कोण पाचव्या क्रमांकाच्या मजल्यावर राहतोय? आता पाचव्या क्रमांकाचा मजला खाली दाखवलाय सध्या, मग आपल्याला कुठला लेटर राहिले ते बघावं लागेल. आता आपल्याकडे पी ने स्टार्ट होतं, पी इथे सेट व्हायचा बाकी होता, म्हणजे पी हे पाचव्या मजल्यावर राहतोय आणि पी दिसेल ते आपलं उत्तर असेल. पी कुठे दिसते आपल्याला विद्यार्थी मित्रांनो? पी दिसते आपल्याला पर्याय डी मध्ये, तर ऑप्शन डी जे आहे आणि लेटर पी जे आहे ते आपलं उत्तर येईल. काय उत्तर आलं आपलं? ऑप्शन डी लेटर पी हे करेक्ट उत्तर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, रोज रात्री नऊला आपण सेशन ठेवतोय, तर रात्री नऊला प्रत्येकाने प्रेझेंट, रात्री नाईन पी एम ला आपले जे सेशन्स होत आहेत त्या सेशन्सला न चुकता प्रत्येकाने प्रेझेंट राहायचंय. ओके, हे लक्षात ठेवा. तर आता पुढील प्रश्न बघूयात, प्रश्न क्रमांक दुसरा. आता प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे, एका रांगेमध्ये एक्कावन्न व्यक्ती आहेत, एक रांग आहे आणि या रांगेमध्ये एक्कावन्न व्यक्ती आहेत, ज्यात विनोद रांगेच्या डावीकडून पंचवीसाव्या स्थानावर आहे आणि सागर रांगेच्या उजवीकडून तिसाव्या स्थानावर आहे. आता विनोद आणि सागर यांच्यामध्ये किती जण बसलेले आहेत हे आपल्याला प्रश्नामध्ये विचारलंय. जो विनोद आहे आणि जो सागर आहे त्या दोघांमध्ये किती जण बसलेत, म्हणजे मिडलला किती पर्सन्स बसलेत ते आपल्याला शोधायचंय. ऑर्डर अँड रँकिंग वर आधारित प्रश्न आहे. बघा ज्या विद्यार्थ्यांना माहिती नसेल त्यांनी बघा, मिडचे दोन फॉर्म्युले जनरली बनत असतात. एक बनत असते total minus left plus right, परंतु हा कधी यूज होतोय ज्या वेळेस टोटल मधून लेफ्ट प्लस राईट जर वजा होत असेल तर. बघा तीस पंचावन्न होत आहेत, वजा होत आहे का नाही, मायनस मध्ये येतो उत्तर का नाही. मग दुसरा फॉर्म्युला तो आहे मिड is equals to, आपण अशा वेळेस काय करतोय, left plus right minus two minus total हा फॉर्म्युला वापरतोय आणि हा जो फॉर्म्युला आहे हा ओव्हरलॅपिंग केस मधला आहे. बघा जेव्हा लेफ्ट आणि राईटची जी बेरीज आहे ती जर टोटल पेक्षा मोठी होत असेल तर आपण ओव्हरलॅपिंग केस तिथे यूज करतोय आणि त्या केसनुसार मिडचं जो उत्तर आहे ते आपण काढत असतो. आता बघा तुम्हाला मी अर्ध तर सॉल्व्ह करून दिलेलं आहे, तुम्हाला फक्त शोधायचं की बाबा रे कोणतं उत्तर अचूक असेल.
येस, जावेद मुल्ला सर उत्तर देत आहेत चार, निकिता मॅम म्हणतायत दो, डी, येस तीन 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 हे उत्तर यायला लागले. ओके, बघा आता काय झालं बघा, लेफ्ट लेफ्ट किती होतं रे? पंचवीस होता, राईट तीस होता, पंचावन्न झाले, वजा दोन केले त्रेपन्न, त्रेपन्न मधून एकावन्न गेले दोन राहतील, दोन राहतील. विद्यार्थी मित्रांनो इथे गडबड केली, थोडीशी गडबड केली. उत्तर येईल पहिला पर्याय. बघ काय करायचं होतं, एकावन्न व्यक्ती रांगेत होते आपल्याकडे. बघा पंचवीस अधिक या ठिकाणी तीस केले, पंचावन्न भेटले, वजा दोन त्रेपन्न, त्रेपन्न मधून एकावन्न जातील, दोन उरतील आपल्याकडे, किती उरणार? दोन. तर आलं आपलं फर्स्ट ऑप्शन. चला पुढील प्रश्न, थर्ड क्वेश्चन. बघा एकदम जबरदस्त असे क्वेश्चन भेटणार आहेत, न चुकता या ठिकाणी बघा शेवटपर्यंत सेशन बघा आणि रोज रात्री नऊला प्रेझेंट राहा. सुपर स्टडी कॉर्नर चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील करा आणि शेअर करा. लिंक बघा बाकी स्टुडंट्स पर्यंत देखील आपले सेशन जे आहे ते सेशन पोहोचवत जा. चला पटापट लिंकला शेअर करा. हरी अप गाईज, जेवढे विद्यार्थी आहेत पटापट लिंकला शेअर करा जेणेकरून बाकी विद्यार्थी आपल्यासोबत जॉईन होतील. Hurry up guys. बघा आता विशिष्ट कोड भाषा जी आहे त्या विशिष्ट कोड भाषेमध्ये सहा गुणिले सहाचा अर्थ आहे अठ्ठेचाळीस. जर आपण इथे बघितला तर सहा गुणिले सहा म्हटलंय, सहा सहा छत्तीस होत आहेत बरोबर, सहा गुणिले सहा छत्तीस, परंतु इथे दिसते अठ्ठेचाळीस, याचाच अर्थ प्लस ट्वेल्व केलेला आहे आणि अठ्ठेचाळीस बनलेला आहे. आता हे बारा कसं आलं असेल तर यांची बेरीज जी आहे ती सहा अधिक सहा बारा दिसते आपल्याला, बरोबर, हे आपल्याला दिसतंय. ठीक आहे, चला आता इथे पुढे काय दिले बघूयात. नऊ गुणिले सहा, तर नऊ गुणिले सहा केले तर चोपन्न भेटतंय, परंतु इथे जर एकोणसत्तर दिसतंय याचाच अर्थ पंधरा ही संख्या वाढवले, चोपन्न अधिक पंधरा एकोणसत्तर भेटतंय, म्हणजे सहा अधिक नऊ केले तर पंधरा जे भेटले ते इथे वाढवलेत. म्हणजे जी संख्या जी भेटते आपल्याला ती बघा या अंकांची बेरीज वाढवायची, गुणाकार करून दिलेल्या अंकांची बेरीज वाढवायची तर ते आपल्याला उत्तर देऊन टाकताय. मग आता या केसमध्ये बघा नऊ गुणिले आठ केलंय, नऊ गुणिले आठ बहात्तर भेटेल आपल्याला आणि नऊ अधिक आठ करून आपल्याला सतरा भेटणार आहे, तर ते बहात्तर मध्ये सतरा वाढवा, मला उत्तर भेटून जाईल. आणि जे उत्तर येईल ते उत्तर काय येईल बघा, सात आणि <clears throat> ते दोन नऊ झाले, सात अधिक एक आठ झाले, एकोणनव्वद. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी घाईघाईमध्ये असं केलं की सर सहा सहा छत्तीस होत आहेत, अधिक बारा करून आपल्याला अठ्ठेचाळीस भेटतंय आणि आठ नव्वा बहात्तर केले, अधिक बारा करून चौऱ्याऐंशी मिळवले, तर हे चौऱ्याऐंशी उत्तर चुकतंय. त्याच्या मागचं कारण आहे विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला काय नऊ गुणिले सहा चोपन्न, चोपन्न अधिक बारा सहासष्ट दिलंय का इथे?
ते उत्तर यायला चौऱ्याऐंशी उत्तर यायला ते कधी लॉजिक लावलं असतं? तर इथे आपल्याला सहासष्ट भेटलं असतं तर भेटते का? नाही भेटत ना, म्हणजेच काय येईल उत्तर? Eighty nine. Yes Girish Gedam correct उत्तर आहे. पर्याय पहिला एटी नाईन आपलं उत्तर येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही प्रश्न सोडवत असताना एकदम प्रॉपरली ते बघणं गरजेचं आहे, व्यवस्थितरित्या ते सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. थोडी जरी मागे पुढे जर माहिती झाली तरी उत्तर चुकू शकतं. आणि बघा आतापर्यंत आपण बेस्ट असं या ठिकाणी जो कंटेंट आहे तो तुम्हाला मी देत आलेलो आहे. बघा काही मध्यंतरी काही संपर्क थोडासा तुटला होता आपला, परंतु येस पुन्हा एकदा आपण नव्याने आपण डेली सेशन जे आहे ते नऊ वाजता स्टार्ट केलेले आहेत. आणि चॅनलचं नाव लक्षात ठेवा, super study corner. Super study corner या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि येस डेली आपले जे सेशन्स आहेत ते बघत राहायचं आहे. ओके बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पुढील प्रश्न दिलेला आहे, प्रश्न क्रमांक चौथा, क्वेश्चन नंबर फोर. बघा आता नऊ कर्मचारी आहेत, K L M N O P Q R आणि एस हे सर्व पूर्वेकडे तोंड करून एका रेषेत उभे आहेत. सर्वच्या सर्व कुठे तोंड करतायत? पूर्व दिशेला तोंड करतायत. ओके, पहिला पॉइंट दिलेला आहे ओ हा एम च्या उजवीकडे तिसरा आहे. सपोज मी इथे बघा एम ला ठेवलं, इथे एम च्या उजवीकडे पहिला, दुसरा आणि तिसरा, इथे कोण आला? ओ आला. हा झाला आपला फर्स्ट पॉइंट. दुसरा दिलेला आहे बघा काय, के के हा पी च्या डावीकडे तिसरा आहे, के पी आपल्याकडे नाहीये. क्यू हा पी आणि एस च्या मध्ये आहे, क्यू पी एस देखील नाहीये. पुढे दिलाय एन हा एम च्या उजवीकडे चौथा आहे. बघा पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा, ते कोण आला? एन आला. हा जसं सेट झाला. पुढे दिला पी एन च्या त्वरित उजवीकडे आहे, म्हणजे इथे आला पी. आतापर्यंत एक दोन तीन चार पाच सहा, सहा जण भेटलेले आहेत पूर्वेकडे बघणारे. आणखी तिघे जणांना आपल्याला सेट करायचं. आता जसं आपल्याकडे पी आला, सहा पॉइंट आपण मागे येऊन बघू. बघा क्यू हा पी आणि एस च्या मध्ये आहे. बघा क्यू जो आहे तो पी आणि एस यांच्यामध्ये आहे. हे झालं सेट. आणि जसं आपल्याला पी क्यू एस भेटला, आता बघा पी भेटला तर के हा पी च्या डावीकडे तिसरा आहे, पी च्या डावीकडे पहिला, दुसरा, तिसरा, इथे कोण आला? के आला. आणि नेक्स्ट असं दिलेलं आहे आर हा ओ च्या डावीकडे चौथा आहे, ओ इथे येते पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा आर. झाले बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ जण होती. नऊ जणांची माहिती जी होती ती आपण सेट केली. आपल्याला असं विचारलंय कोणतं विधान बरोबर नाही. आता आर आणि एस दोन्ही टोकांवर बसलेले आहेत का? बघा आर आणि एस टोकांवर बसलेत, येस सत्य. पुढे असं दिलेलं आहे ओ हा के आणि एन च्या मध्ये बसलेला आहे. ओ जो आहे तो के आणि एन या दोघांच्या मध्ये बसला, येस बसला. पुढे दिले आपल्याला क्यू हा के च्या डावीकडे चौथा बसलाय का? बघा क्यू केच्या उजवीकडे चौथा बसलाय का? येस, बघा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा बसलाय आणि म्हणजे राहिला एकच विधान, पर्याय डी. एल हा ओच्या डावीकडे तिसरा बसलाय आणि जे की आपल्याला बघा एल जो आहे ओच्या डावीकडे दुसरा, डावीकडे ऍक्च्युली आहे दुसरा, ते काय दाखवलंय तिसरा, म्हणजे हे सत्य नाहीये आणि म्हणून उत्तर येईल आपला पर्याय D. Yes Nikita ma'am, correct उत्तर आहे पर्याय डी जे आहे ते पर्याय डी आपलं अचूक उत्तर येईल. चला पटापट लिंकला शेअर करा गाईज. बघा कुठेतरी तुमच्याकडून जे सपोर्ट आहे ते भेटलं पाहिजे. बघा याच्या आधी आपण जे लेक्चर घेतलेले आहेत, ज्या प्लॅटफॉर्मवर घेतलेले आहेत, तर एक भरपूर लाखोच्या संख्येने आपले सबस्क्रायबर होते आणि सेशनमध्ये भरपूर सारे विद्यार्थी असायचे. परंतु येस, आपले जे जे विद्यार्थी डेली जॉईन होत होते त्या सर्वांपर्यंत आपलं सेशन पोहोचलं पाहिजे, यासाठी लिंकला शेअर करा. जेवढे तुम्ही शेअरिंग करणार आहात तेवढे जास्तीत जास्त विद्यार्थी आपल्यासोबत जॉईन होतील. ओके, चला तर तुमच्याकडून तो सपोर्ट जे आहे ते भेटत राहिलं पाहिजे. जाऊयात आपण पुढील प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक पाचवा. आणि हा पाचवा प्रश्न असं दिलाय बघा, what is the code for located in the given code language. Located या शब्दाचा कोड दिलेल्या सांकेतिक भाषेत काय असेल? दिलेल्या सांकेतिक भाषेत लोकेटेड या वर्डचा जो कोड आहे तो वर्डचा कोड खालीलपैकी काय असेल? O X, O L, G P, O T, either B or C. ठीक आहे, चला आता पुढील बघा, इथे बघा लोकेटेड हा वर्ड इथे दिसतंय, लोकेटेड हा वर्ड जो आहे तो इथे दिसतोय. तर दोन ठिकाणी लोकेटेड वर्ड आपल्याला दिसतंय, फर्स्ट अँड थर्ड लाईन मध्ये, first line and third line मध्ये. ओके, चला आता फर्स्ट अँड थर्ड लाईन मध्ये बघा, इथे ओ एल आहे, ओ एल इकडे दिसतोय, ओ एल इथे नाहीये, इथे नाहीये. ओ एल लगेच घाई घाईमध्ये ओ एल लगेच उत्तर देऊन टाकू नका की सर ओ एल उत्तर आलं, थोडंसं चेक करा नक्की काय झालंय, ओ एल आहे की आणखी काय येतंय. बघा जीपी इथे दिसतंय, जीपी इथेही दिसतंय, इथे आहे का नाहीये, इथे आहे का नाही, म्हणजे जीपी आपल्याला पुन्हा कन्फ्युज करणारा भेटेल. ओ एक्स इकडे नाहीये, ओ टी इथे नाहीये, कॅन्सल. म्हणजेच काय झालं, ओ एल किंवा जीपी हे आपलं उत्तर येईल आणि ओ एल किंवा जीपी म्हटलं तर उत्तर येईल मग either B or C option. बघा पर्याय ई जे आहे ते आपलं उत्तर आलं. एकतर बी वाला काय होता ओ एल होता आणि सी वाला काय होता जीपी, एकतर दोघांपैकी ओ एल किंवा जीपी एक होईल हे आपल्याला सांगता येईल आणि त्यामुळे आपलं उत्तर ठरणार आहे पर्याय ई जो आहे तो आपलं उत्तर आहे ऑप्शन ई. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, दिलेल्या मालिकेत पुढे येणारा पर्याय निवडायचा. बघा काल आपण हा टॉपिक जो होता तो कव्हर केला होता, दहा प्रश्न यावर आधारित आपण घेतले होते. तर बघा त्याच टॉपिकवर आधारित मी एक पुन्हा प्रश्न ठेवलेला आहे. फिगर सिरीज जी आहे, आकृत्यांची मालिका ज्याला आपण म्हणतोय, पुढे येणारी जी आकृती आहे ती आकृती कोणती असेल, या चौकोनामध्ये बसणारी आकृती कोणती आहे? हा जो चौकोन आहे या चौकोनामध्ये बसणारी आकृती खालीलपैकी कोणती आहे?
चौकोनामध्ये बसणारी आकृती कोणती आहे? चला पटापट सांगायचं आहे. आणि येस विद्यार्थी मित्रांनो, बेस्ट असं या ठिकाणी नॉलेज जे आहे ते तुम्हाला भेटत राहणार आहे. आणि कुठल्या भरतीसाठी तुम्ही तयारी करताय, बेस्ट अशी कुठले कंटेंट तुम्हाला अपेक्षित आहे की बाबा या टॉपिकवर सेशन घ्या वगैरे, असं काही डिमांड असेल डेफिनेटली तुम्ही माझ्यापर्यंत ते जी तुमची डिमांड आहे ती पोहोचवू शकता. ओके, चला आता पुढील प्रश्न असं दिलेलं आपल्याला, दिलेल्या मालिकेत पुढे येणारा पर्याय जो आहे तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर कोणता पर्याय योग्य उत्तर असेल ते पाहूयात आता आपण. बघा आता इथे काय झालं, लाईन आहे, ही लाईन जी आहे ती क्लॉकवाईज फोर्टी फाईव्ह डिग्री जी आहे ती रोटेट झाली. आपण असं बघू किंवा तुम्ही इथून असं बघू शकता, फोर्टी फाईव्ह डिग्री असं आलं, हा इथून फोर्टी फाईव्ह डिग्री असं गेलं, ठीक आहे, आणखी फोर्टी फाईव्ह डिग्री इथे गेलं. आता ही जी होती ती फोर्टी फाईव्ह डिग्री अशी होईल. ठीक आहे, फोर्टी फाईव्ह डिग्री रोटेट केली आपण, हे रोटेशन फोर्टी फाईव्ह डिग्री वालं तुमच्या लक्षात आलं. आता आपण जर इथे बघितलं तर एक एक सर्कल इकडे होतं, इथे दोन दोन सर्कल दिसतात, इथे तीन तीन सर्कल दिसतात, इथे चार चार सर्कल दिसतात. म्हणजे एक दोन तीन चार पाच इथे भेटतील. इकडे बघा एक दोन तीन चार आणि पाच इकडे भेटतील. अशी कुठली फिगर दिसते बघा, इथे चार दिसतात, कॅन्सल. इथे पाच पाच दिसतात, येस पर्याय बी उत्तर येईल. इथे सहा सहा दिसलंय, जमणार नाही. हे तर स्ट्रेट बिलकुलच जमणार नाही. म्हणजेच उत्तर जे येणार आहे ते उत्तर येणार आहे आपलं पर्याय बी. ठीक आहे, फायनल आहे. जाऊयात पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक सातवा. आता ऑर्डर अँड रँकिंग वर आधारित हा प्रश्न दिलेला आहे. बघा, जे क्रम आणि स्थान जे आहे, क्रम आणि स्थान यांवर आधारित प्रश्न आणि कसं विचारलंय समजून घेऊयात. बघा एक ओल आहे आणि या ओलीमध्ये उत्तरेकडे तोंड करून बघा बसलेले जे एकशे दहा विद्यार्थी आहेत त्यांच्या वर्गामध्ये कोमल ही डाव्या टोकापासून पंचेचाळीसव्या स्थानावर आहे. बघा आता इथे काय झालं, टोटल एकशे दहा विद्यार्थी बसलेले आहेत. ठीक आहे, आणि इथे कोमल ही व्यक्ती जी आहे ती कोमल डावीकडून आपल्याला सांगितलेले पंचेचाळीसाव्या स्थानावर आहे आणि नरेशचं स्थान उजव्या टोकापासून तेहतीसावा आहे. इकडे जो आपण नरेशचा जर विचार केला तर नरेश जो आहे तो नरेश उजव्या टोकापासून तेहतीसावा आहे. तर कोमल आणि नरेश यांच्या दरम्यान किती विद्यार्थी बसलेत, मिडलला किती जण बसलेत? आता हे मला समजावण्यासाठी फक्त लिहिलंय, परीक्षेत हे लिहित बसायचं नाही. आपण कसं करायचं, प्रश्न डायरेक्टली सॉल्व्ह करायचा की बाबा रे आपल्याला मिड काढायचं. मिड काढण्यासाठी आपण काय करणार, टोटल मधून लेफ्ट प्लस राईट हे मायनस करणार. टोटल होतं एकशे दहा वजा लेफ्ट प्लस राईट होत आहेत आपले किती, तर अठ्ठ्याहत्तर होत आहेत. अठ्ठ्याहत्तर गेले एकशे दहा मधून, तर बघा दहातून आठ गेले दोन राहिले, अकरातून आठ गेले तीन राहिले, बत्तीस जण मध्ये मत असणार आहेत, बत्तीस जण. आणि हे बत्तीस कुठे दिसतंय, पहिला पर्याय दिसतोय. ज्यांनी ज्यांनी मायनस केलंय दोन त्यांचं उत्तर चुकीचं येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो एकशे दहा जण होते, हे किती झाले सत्याहत्तर, सत्याहत्तर तीन ऐंशी, ऐंशी अधिक तीन एकशे दहा, ऐंशी अधिक तीस एकशे दहा.
बरोबर. तर उत्तर काय येणार आहे? मिडलला बत्तीस जण आहेत. सिम्पल केसमध्ये आपण मायनस बघा काय करतोय, लेफ्ट प्लस राईटला मायनस करतोय, त्याच्यामध्ये दोन वजा करायची गरज नाहीये. तुम्ही बत्तीस मधून दोन वजा करून जर तीस दिलं तर उत्तर मात्र चुकणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. ठीक आहे, आलं लक्षात? चला आता पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. आणि चॅनलला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि येस डेली रात्री नऊला आपलं सेशन असतात तर ते सेशन न चुकता प्रत्येकाने बघत राहा. ओके, चला आता पुढील जो प्रश्न असा दिलेला आहे, फ्लोटिंग हा शब्द दिलेला आहे आपल्याला, फ्लोटिंग. अच्छा, या फ्लोटिंग या शब्दातील अक्षरे जे आहेत अशा किती जोड्या आहेत ज्यांच्या दरम्यान तितकीच अक्षरे आहेत जितकी प्रमाणित बघा इंग्रजी वर्णक्रमात त्यांच्या दरम्यान आहेत. म्हणजे जर तुम्ही या ठिकाणी बघितलं तर एफ नंतर इंग्रजी वर्णमालेत जी येत असते, H I J K L M असं येत असतात लेटर्स, तर आपण ते चेक करत जायचं किती लेटर्स मॅच होतात ते बघायचं. इथे एकही एफ पासून मॅच झाला नाही, एल एम दिसते का मागे? नाही. बघा या ठिकाणी दोन्ही बाजूने या ठिकाणी मोजणी पुढील आणि मागील बाजूने बॅकवर्ड अँड फॉरवर्ड डायरेक्शन दोन्ही डायरेक्शन मध्ये आपल्याला जायचंय, लक्षात ठेवा. एल नंतर एम दिसते का नाही? M N O P Q R match होत नाही, ओ पी क्यू दिसत नाही, P Q R S T match होतंय का नाही? आता ए पी सी डी नाही दिसत, B C D E match होत नाही, टी सर्वात मोठा लेटर आहे, यू व्ही डब्ल्यू एक्स तर काय दिसणार नाही, I जे के दिसते का नाही? J K L M N match होत नाही, एन ओ दिसते का नाही? O P Q R S T match होते नाही होते. आणखी पुढे जाऊ आपण, बघा जी एच आय, बघा म्हणजेच काय झालं रे, फक्त जी आय एकच पेअर मॅच झाला आणि एकच पेअर मॅच होतंय म्हणजेच उत्तर येणार आहे आपला पर्याय सी. काय उत्तर येईल इथे? पर्याय सी जे आहे ते पर्याय सी आपलं अचूक उत्तर येईल. समजलं? तर अशा पद्धतीने हा जो प्रश्न होता तो देखील आपला सॉल्व्ह होईल. ऑप्शन सी आपलं करेक्ट उत्तर आहे. चला एकदा पुन्हा एकदा आपण मिसिंग फिगर वाला किंवा फिगर सिरीज वाला जो प्रश्न आहे तो आपल्यासमोर आलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्ही उत्तर कमेंट करायचं आहे की या दिलेल्या मालिकेत पुढील येणारा जो पर्याय आहे तो पर्याय खालीलपैकी कोणता असेल. दिसणारा पर्याय जो आहे तो पर्याय खालीलपैकी कोणता आहे. बघा आता इथे मालिकेत पुढे येणारा पर्याय जो आहे तो आपल्याला निवडायचा आहे. बघा हे सर्कल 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 दिसतंय. आता पुढे येणारा एक सर्कल झाला, त्याच्यामध्ये त्याला चार भागात असं डिवाइड केले. ठीक आहे, सर्कल आहे त्याला चार भागात डिवाइड करण्यात आलेलं बघायला भेटलं आपल्याला. अच्छा आता बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बघाल तर ए बी सी डी यापैकी कुठला पर्याय जो आहे तो कुठला पर्याय आपलं योग्य उत्तर असेल ते बघायचं आहे. आता हा जो सर्कल होता एक दोन, हे होतं एक दोन, इथून तो पुन्हा त्याच जागी आला म्हणजे चार घरं पुढे आला. आता पुन्हा पाच घरं पुढे येणार म्हणजे एकच प्लेस तो पुढे जाणार. त्याला चार, पाचव्या प्लेसवर सर्कल दिसला नाही, इथे सर्कल दिसला नाही, इथे दिसत, म्हणजे बी पर्याय हे आपलं शुअर शॉट उत्तर होईल. इथे ऑप्शन बी हे आपलं अचूक उत्तर येईल. समजलं काय उत्तर आलं? तर पर्याय बी जे आहे ते पर्याय बी आपलं अचूक उत्तर या ठिकाणी येईल. ठीक आहे. आता क्रॉसचा विचार केला असता तर एक प्लेसने शिफ्ट झाला, पुन्हा एक प्लेसने शिफ्ट झाला, पुन्हा एक प्लेस, या केस येणार. हे एक्झॅक्टली मॅच होते बघा, एक्झॅक्टली मॅच होईल, उत्तर येणार आहे पर्याय बी. ठीक आहे. तर बघा जे जे विद्यार्थी नवीन असतील, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा विद्यार्थी मित्रांनो. आणि हा एक शेवटचा प्रश्न आहे, हा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. हा प्रश्न तुमच्या होमवर्क आहे. त्याच्या सेशनमध्ये, नेक्स्ट सेशनमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर आहे तर आपण काढू. ठीक आहे. चला पटकन स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो डेली नऊ वाजता रात्री आपलं सेशन होत आहे हे विसरू नका. न चुकता आपल्या चॅनलला एकदा दिवसभरातून व्हिजिट करा आणि आपले जे सेशन्स आहेत अलाइन सेशन बघा, नक्की काय सेट केलेलं आहे, कुठल्या चॅप्टरवर किंवा कुठल्या परीक्षेसाठी विशेष सेशन्स होत आहेत ते बघत राहायचं आहे. ठीक आहे. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील सांगा गणेश सरांचं सेशन जे आहे ते सुपर स्टडी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर डेली होत आहेत, म्हणजे जेणेकरून ते देखील आपल्या सेशनला जॉईन होतील. ओके, चला थांबूया तिथेच. Thanks for watching. Yes विद्यार्थी मित्रांनो, अजूनही जर तुम्ही आपल्या सुपर स्टडी कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नोटिफिकेशन ऑन ठेवा जेणेकरून प्रत्येक सेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र.